आणि साडी आहे.
अच्छा, रांगोळीमध्ये साडी आणि नथ.
रांगोळीमध्ये साडी बनवलेली आहे. तसंच इथे समोर सुद्धा लावलेली आहे. त्याच्या बाजूला आपण पैठणी साडी आहे.
पैठणी पैठणी सारखी.
हो, त्याच्या बाजूला सुद्धा पावलांचं पण लोटस स्क्वेअर बनवलेलं आहे.
ओके. पावलांचे.
ह्यावेळेला नवीन उलन मध्ये आम्ही रांगोळ्या बनवलेल्या आहेत. हे बघा,
वाव.
याच्या सुद्धा डिझाईन्स वेगवेगळे आमच्याकडे डिझाईन्स आहे, व्हरायटी सुद्धा आहे. तुम्हाला वेगळी कुठली डिझाईन बनवून हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही फोटो पाठवून सांगू शकता. ऑर्डर जर दिली तर तसं पण आपण बनवून देतो. हा हाफ सर्कल आहे, तुम्हाला फुल सर्कल मिळू शकतो. हे बघा,
वाव, खूप सुंदर.
किंवा हे हाफ हाफ घेऊन तुम्ही असं जॉईन करून जरी लावलं ना तरी ते खूप सुंदर दिसतं.
हा, एक डिझाईन छान तयार. ओके, मस्त. त्याची काय प्राइस पडेल?
हे थ्री हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे याची आणि हे वॉशेबल आहे.
हा, आणि वॉशेबल आहे ना हे?
हो, तसं आता आपण संक्रांतीसाठी हे हे पण बनवलेत, पतंग बनवले छोटे छोटे.
पतंग. अच्छा.
त्याचे पाच पीस येतात. पाच पीसचं पॅकेट आहे तीनशे रुपयाला.
ओके.
तुम्ही बघू शकता.
हा, तिळगुळ आणि संक्रांतीचं सगळं.
आता गिफ्टिंग म्हणून. हो,
वाव, छान आयडिया.
तुम्हाला असं नको असेल, आपल्याकडे हा सेट सुद्धा आहे. तुम्हाला सगळं एकत्रच जर हवं असेल की पाच पीस नकोय, तर तुम्हाला पूर्ण एक सेट हवाय तर आपण सुद्धा एका ह्याच्या स्क्वेअर मध्ये तुम्हाला बनवून देतो.
एकत्रच अखंड असतं. ओके.
त्याच्यापेक्षा मोठी छोटी जशी हवी आहे तशी तुम्हाला बनवून मिळेल.
बनवून मिळतं.
आता आपण हे सुद्धा बनवायला घेतले. आता लग्न सराई येते आहे, त्याच्यामध्ये तुमच्या तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचंय तर ते अशी फ्रेम सुद्धा आपण तुम्हाला बनवून देतो.
हा हा फ्रेम तयार तयार ओके.
ह्या ह्यामध्ये सुद्धा कस्टमायझेशन होतं. तुमची साईज आणि तुम्हाला कुठलं कलर कलर कॉम्बिनेशन हवंय तसं सुद्धा आपण बनवून देतो, जसं ऑर्डर देईल तसं. Thank you.
Okay, thank you.